संपूर्ण विश्वात 2015 पासून योगाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचे औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये योगाबाबत जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने अवंतीनगर येथील साने गुरुजी माध्यमिक विद्यालयात 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योग शिक्षक हरिदास कोयले आणि भरत सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांकडून योगाभ्यास करून घेतला. त्यांनी विद्यार्थ्यांना विविध योगासनांची माहिती देत प्राणायाम, ताडासन, वृक्षासन, भुजंगासन या आसनासह सूक्ष्म क्रियांचे प्रात्यक्षिके करून दाखवली. मुख्याध्यापक इस्माईल शेख यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना योगाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व पटवून देत योग ही भारताने जगाला दिलेली अमूल्य देणगी आहे. योग हा आपल्या देशाचा समृद्ध सांस्कृतिक ठेवा असून निरोगी आयुष्यासाठी प्रत्येकाने नियमित योगाभ्यास करावा. योगामुळे मनशांती मिळते, शरीर निरोगी राहते आणि आत्मविश्वास वाढतो, असे या प्रसंगी सांगितले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होत योगाचे विविध प्रकार करत योग दिन साजरा केला. या प्रसंगी बोलताना मुख्याध्यापक इस्माईल शेख म्हणाले,
21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस आज सबंध देशामध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर हा आजचा दिन म्हणून योग दिन म्हणून साजरा केला जातो. खरी तर हिची सुरुवात 21 जून 2015 रोजी झाली. हा वर्षभरातला सर्वात मोठा दिवस हा मानला जातो, म्हणून योग दिन खूप महत्त्वाचा आहे. खरं तर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये योग दिनाचं खूप महत्त्व आहे, कारण आपलं जर शरीर सुदृढ असेल तर आपण दिवसभरामध्ये एक चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळते, एक चांगल्या प्रकारचं आपलं शरीर निरोगी राहतं, कामामध्ये उत्साह येतो. त्यामुळं आपण नियमितपणे योग करणं खूप गरजेचं आहे. आमच्या शाळेमध्ये आम्ही आज योग दिनानिमित्त विविध प्रकार विद्यार्थ्यांना त्याचे महत्त्व पटवून सांगितलेले आहे. दररोज आम्ही परिपाठामध्ये आम्ही शाळेची सुरुवात तर योगा प्राणायामाने करतोच, परंतु आज जास्तीचे प्रकार दाखवून दिले, विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व पटवून दिले. त्यामुळं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये योगा व प्राणायामाची खूप अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आपण दररोज नियमित योगा केला पाहिजे, प्राणायाम केलं पाहिजे आणि सकाळी सकाळी योगा प्राणायाम केल्यामुळं आपलं दिवसभराचं काम चांगलं होतं. आपलं शरीर निरोगी राहणं ही खूप आपली एक मोठी संपत्ती मानली जाते. त्यामुळं योगाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे सर्वांनी योगा करावं.
या प्रसंगी योग शिक्षक हरिदास कोयले आणि भरत सूर्यवंशी यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज योग दिन 21 जून 2015पासून या योग दिनाला सुरुवात झाली. संपूर्ण जगामध्ये आज योग दिन साजरा केला जातो. योगाचे महत्त्व सांगायचे झाले तर आजचं युग हे धावपळीचं युग आहे आणि या धावपळीच्या युगामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला दररोज योगा करणं हे आवश्यक आहे. आज आपण जे काही पदार्थ खातो, अन्नपदार्थ खातो, ते सर्व केमिकलयुक्त असल्यामुळं आपल्याला अनेक आजार होतात. आता त्यामध्ये सर्वात जास्त जर विचार केला तर आपण आज कॅन्सरचं प्रमाण मोठ्या रूपामध्ये विस्तारित होत आहे. तर असे आजार आपल्याला कमी करण्यासाठी आणि आपलं शरीर सुदृढ राहण्यासाठी आपल्याला नियमितपणे योग करणं आवश्यक आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी नियमितपणे योग प्राणायाम करणं आवश्यक आहे. हे जर आपण नाही केलो, आपण खूप संपत्ती कमवू, पण जर आपलं आरोग्य जर चांगलं नसेल तर त्या संपत्तीचा काही उपयोग होणार नाही. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की जेणेकरून सर्वांनी आज या योग दिनानिमित्त एक सर्वांनी दररोज नियमितपणे 30 मिनिट तरी योगासन करणे आवश्यक आहे. आपलं शरीर त्यामुळे चांगलं राहील. धन्यवाद.
आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस जागतिक स्तरावर आज पूर्ण जगामध्ये योगा दिन म्हणून साजरा केला जातो.
काय आहे भाऊजीकडे?
कारण आजच्या या आधुनिक युगामध्ये योगाचं अत्यंत महत्त्व झालेलं आहे. पूर्वीच्या काळी माणसाचं आयुष्यमान फार जास्त होतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये अनेक प्रकारचे आजार माणसाला जडलेले आहेत. आपण जर दररोज योगा केले तर आपले आजार जे आहेत ते कमी होतील, जे रोग आहेत ते कमी होतील.
ते मळमळ सगळ्याला दिलेत. हां, त्यांना बी आहे.
त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने दररोज स्वतःसाठी अर्धा तास वेळ तरी दिला पाहिजे आणि दररोज जर आपण योगा केले, व्यायाम केला तर आपलं शरीर जे आहे ते सुदृढ राहील, मानवी मन सुदृढ राहील आणि सर्व समाजसुद्धा चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकेल.
सेपरेट दिलो दिलो की हां, आत्ता दिलो. ते याच्यामध्ये माहिती भरपूर माहिती आपल्याला घंटाभर बोलता मी योग.
यासाठी योगाचं अत्यंत महत्त्व आहे. धन्यवाद.